केंद्रातलं आणि राज्यातलं भाजप आणि भाजप प्राणी सरकार हे शेतकरी विरोधी आहे हे आम्ही वारंवार सांगतो त्यामुळे पीक विमासारखी योजना जी शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणली गेली असं सातत्यानं सांगण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी केलं पण ही न, ही योजना नरेंद्र मोदींच्या मित्रोसाठी ज्या पीक विमा प्रायव्हेट कंपन्या आहेत त्यांच्या फायद्यासाठी केल्या गेलेल्या होत्या हे स्पष्ट होते मी तुम्हाला आता दाव्यानं सांगतो की ई पीक ही योजना जी आहे शेतकऱ्यांनी मोबाईलवर आपल्या शेतामध्ये जे पीक लावली त्याला ई पीक करायचं आणि महसूल विभागाच्या वेबसाईटवर त्यांनी त्या त्याची नोंद करावी आपल्याला माहितीसाठी सांगतो की महसूल विभागाची वेबसाईट आज बंद आहे आज आज आता शेतकऱ्यांचं पिकं लावण्याचं काम सुरू झालेलं आहे हे सगळे परिस्थिती असताना महसूल विभागाची समजा वेबसाईट बंद असेल याचा अर्थ की महसूलच्या याच्यावर त्याची नोंद झाली नाही पिकाची नोंद झाली नाही तर पीक विमा शेतकऱ्याला मिळतच नाही आणि म्हणून हे सरकार पीक विमा कंपन्यांच्या बरोबर आहे नरेंद्र मोदींच्या मित्रोबरोबर आहे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून मराठवाड्यासहित महाराष्ट्रात शेतकऱ्यांना गेल्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती असताना सुद्धा सरकारनी सदृश्य दुष्काळ जाहीर करून सुद्धा सगळ्या पिकं लोकांची जळून आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही याचा अर्थच पीक विमा कंपन्यांच्या बरोबर हे सरकार आहे शेतकऱ्यांबरोबर नाही हे त्याच्यातून स्पष्ट होते आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची वाचा विधानसभेत फोडून सुद्धा सरकार ऐकायला तयार नाही याचा अर्थ की भारतीय जनता पार्टी प्रणित महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदेचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे हे त्याच्यातलं स्पष्ट होतं तुम्ही च्या निवडणुकीमध्ये उभे राहणार का कारण की तुम्ही आता माझगाव क्रिकेट क्लबचे आता सदस्य झालेले अध्यक्ष आणि आगामी एमसीएचे अध्यक्ष पण रिकामध्ये बघा आता निवडणुकीचं फॉर्म दहा तारखेपर्यंत भरायचं त्याला त्यावेळेस पर्यंत आपण पुढे चर्चा करू पण महाराष्ट्रामध्ये रोज चार शेतकऱ्यांच्या रोज आत्महत्या होतात दिवसापाठीत चार या अधिवेशनाच्या काळातच अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत मी शेतकरी आहे मग नंतर खेळाडू आहे शेतकरी वाचेल तर देश वाचेल आणि म्हणून या सरकारचं जे शेतकरी विरोधी धोरण आहे हे काँग्रेस पक्षासाठी महत्वाचं आहे शेतकऱ्यांचं ससकट कर्ज माफ व्हावं ही भूमिका आमची आहे होती आणि राहणार आहे या सरकारला आम्ही परवा पण बजेटमध्ये सांगितलं आता बजेटवर चर्चा होणार आहे त्याच्यातही आम्ही सरकारला सांगतो की शेतकऱ्यांचं सा सरसकट कर्ज माफ करा पीक विम्याचं धोरण बदलवा शेतकऱ्यांच्या फायद्याचं पीक विम्याचं धोरण करा ही आमची मागणी आहे त्याचप्रमाणे मागासवर्गीय मुलांच्या शिष्यवृत्तीचा जो मूळ प्रश्न आहे ओबीसीच्या मुलांच्या शिष्यवृत्त्या गेल्या पाच वर्षापासून मॅट्रिक तो शिष्यवृत्त्या दिल्या गेल्या नाहीत म्हणजे बहुजनांच्या मुलांना शिक्षणापासूनच दूर ठेवायचं आणि शेतीपासून त्याला बर्बाद करायचं हे धोरण जे सरकारचं आहे या सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आमची लढाई आहे आणि म्हणून क्रिकेटचा मुद्दा क्रिकेटच्या मैदानात घेऊ पण आज आमच्यासाठी महत्वाचा मुद्दा आमचा शेतकरी आणि या राज्यातला ओबीसी सगळकाच आदिवासी मुस्लिम हे सगळी जी लोक आहेत त्यांची आदिवासी त्यांची लढाई ही आमची आहे ती लढाई काँग्रेस पक्ष लढतो आहे ना ना अजित पवारांनी एक व्हिडिओ ट्विट केला त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यावरती कोणतेही आरोप जे आहेत भ्रष्टाचाराचे ते अजून सुद्धा सिद्ध झालेले नाही आहेत आणि मी कोणताही पक्ष बदललेला नाहीये त्यामुळे जे काही आरोप होतात ते खोटे आरोप आहे आणि जनतेने मला साथ द्यावी अशी त्यांची एक आर्थिक हा नरेंद्र मोदीजींनी भोपाळमधून जे भाषण केलं होतं आणि त्या भाषणानंतर जो चमत्कार झाला तो काही लपलेला नाही आहे त्यामुळे प्रमाणपत्रही नरेंद्र मोदी देतात तो भ्रष्टाचारी आहे आणि त्याला वॉशिंग मशीनमध्ये टाकलंही तर मग तो शुद्ध झाला की नरेंद्र मोदीची जी मशिनरी आहे त्याच्यामध्ये ते फसलेले आहेत त्याच्यामुळे त्यांनी त्या आता काय बोलावं तो त्यांचा प्रश्न आहे पण पर, मी अजित पवारांबद्दल किंवा पवार परिवारांच्या त्या आपसातल्या मतभेदाबद्दल काँग्रेस पक्ष कुठलाही वाच्यता करणार नाही ही भूमिका आमची आहे स्वागतासाठी गुजरातमधून बस आणलेली आहे बेस्टच्या ताफ्यामध्ये बस का असा सवाल आता उपस्थित काय नक्की तुमची जे खुलं ज्या बसेस आहेत त्या चांगल्या बसेस आहेत आंतरराष्ट्रीय जागतिक पातळीवर सुद्धा जेव्हा पर्यटक मुंबईमध्ये येतात त्यावेळेस त्या बसचा सफर करतात आपण पाहतो आहे पण महाराष्ट्रातलं सरकार हे गुजरात धार्जनी आहे त्यांना ते अका म्हणतात नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आणि म्हणून जी इंडियाची विजेता टीम जी वर्ल्ड कप जिंकून येते आहे त्या टीमसाठी गुजरातमधून बस आणायचं म्हणजे हा एक प्रकारचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम हे गुजरात धार्मिक सरकार करते आहे आणि म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो अमरावती एका महिन्यात जून महिन्यात चोवीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या त्या झालेल्या आर्थिक बोजामुळे आत्महत्या झालेल्या ते सांगितलं मी मग अशी हाथरसमध्ये संपूर्ण जो प्रकार झाला त्यामुळे एकशे एकवीस जणांचा मृत्यू झाला तसाच प्रकार आपल्या खारघरमध्ये ज्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ज्यावेळेस आलेले त्यावेळेस देखील तशाच प्रकारची स्थिती उद्भवलेली होती परंतु एक एका, एका व्यक्तीची एसआयटी नेमली त्या सगळ्या प्रकरणामध्ये अजून तरी त्या एसआयटीचा कोणता निर्णय नाही जे गुन्हेगार आहेत दोषींवर ते कारवाई नाही हाथरसमध्ये होते एक बाबा आणि खारघरमध्ये होते अमित शहाबा हे सगळे बाबा, बाबा जे आहेत अमित शाहबाबापासून बा यांच्यावर कुठली कारवाई कशी करता येईल कारण की देशाचं ग्रह खातच त्यांच्या ताब्यात आहे एसआयटी पण नेमली जाईल कुठलं सीबीआय नेमला जाईल तर त्याची चौकशीचे मालकच ही आहेत त्याच्यामुळे खारघर मधली ती दुर्दैवी घटना झालेली होती त्या घटनेमध्ये घटना होत होती लोक मरत होते शेंगळाचेंगलीमध्ये मरत होते पाण्यामुळे मरत होते उपाशी मरत होते आणि तिथंच फायव्ह स्टार जो श्यामियाना तयार केला होता तिथं अमित शाह आणि राज्याचं मंत्रिमंडळ चांदीच्या ताटामध्ये पंचपकवान खातानी आपण चित्र पाहिलेलं आहे तर लोक मेलीत तरी त्याला फरक पडत नाही म्हणून परवा हत्रसमध्ये घटना होत असताना लोकसभेमध्ये नरेंद्र मोदींचं चा भाषण चालत होतं आणि त्या घटनेची माहिती मिळून सुद्धा त्याच्याबद्दलचं कुठलाही खंत किंवा दुःख व्यक्त करणं करायचं नाही ही जी काही मानसिकता आहे सामान्य माणूस हा किड्या माकुड्यासारखा आहे ही जी भाजपची जी, जी मानसिकता आहे त्याचा प्रत्यय आहे आणि म्हणून खारघरमधली घटना असो किंवा हात्रस्तली घटना असो त्याचं काही सोयीसूत या लोकांना नाही आणि त्याचाच परिणाम देशभोगतो आहे महाराष्ट्र में और विशेष करके मुंबई में जो बेस्ट की बसेस है यहां पे अंतर्राष्ट्रीय राष्ट्रीय लेवल से कई पर्यटक मुंबई में आते हैं और उसमें खुली बेस्ट की बस में एक आनंद लेते हैं और एक अच्छी क्वालिटी की बस है लेकिन महाराष्ट्र की जो सरकार है ये सरकार गुजरात धार्जिनी है महाराष्ट्र के उद्योग गुजरात में भेजने का काम कर रही है और वहां का ड्रग महाराष्ट्र में लाने का काम कर रही है और जो आदेश दिल्ली से अकाउ का ये सरकार को आया होगा उस आधार पे गुजरात की बस यहाँ पे बुलाने का काम इन लोगों ने किया है टीम इंडिया के लिए वो काम उन लोगों ने किया है इसलिए सरकार के निर्णय का हम विरोध करते हैं और जो टीम इंडिया इंडिया नाम से भी बीजेपी को गुस्सा है तो टीम इंडिया जो वर्ल्ड कप जीत के आ रही है चौदह साल के बाद तो उसका भी महाराष्ट्र नहीं पूरा देश कर रहा है लेकिन महाराष्ट्र की सरकार गुजरात के सामने जिस तरह से झुकी जुक, है उसका अंदाज आता है देश की बस है सबसे अच्छी बस है उसमें ही टीम इंडिया की टीम का स्वागत होना चाहिए ये मांग महाराष्ट्र की सब जनता की है लेकिन सरकार ये गुजरात धार्ज होने के वजह से ये महाराष्ट्र को इस तरह का महाराष्ट्र के लोगों को गुजरात के सामने झुकाने का पाप ये बीजेपी कर रही है उसको ये परिणाम इनको आने वाले दिनों में भुगतना पड़ेगा तो मामला जो है उसमें अभी तक बाबा फरार है और आपने खागर तो बाबा फरार ही रहने वाला है खागर की क्योंकि खारगर में घटना जब हुई थी आपको याद दिलाता हूं जहां पे बगैर पानी से लोग मर गए अनाज से मर गए खाना नहीं मिला चिंगरा चिंगरी हुई थी जिस तरह से हस्तस्त में घटना हुई वैसे ही घटना खारगर में भी खारगर में जो हुई थी उसमें अमित शाह बाबा आए थे और अमित शाह बाबा उधर लोग मर रहे हैं बगैर पानी से मर रहे हैं और वो महाराष्ट्र के मंत्रिमंडल को लेके एक बढ़िया पंच तारीख पेंडोल बनाए पे चांदी के थाली में पंच पकवान खा रहे हाथरस में भी घटना हो रही थी तब देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लोकसभा में भाषण कर रहे थे उनको घटना मालूम होने के बाद भी अपना भाषण तो रोका ही नहीं लेकिन उनका वक्तव्य जिस तरह से सामने आया बड़ा आनंद आया इस बात का भी गंभीरता से देश की जनता ने लिया है लोग मरे सामान्य आदमी मरे कीड़े मकोड़े जैसे मरे इसे बीजेपी को कोई लेना देना नहीं उनकी जिंदगी उनका राजपाट और उनको सत्ता जो सत्ता का प्यार है उसी का दर्शन होता है लोग अब समझ चुके हैं आने वाला कल बीजेपी के लिए यही जनता उनको सबक सिखाए। सत्ताधारी विधान परिषद इंडिया एक उमेदवार जो आहे तो तुमचा पडणार आहे असं ते सातत्याने म्हणतात कारण की मिलिंद नार्वेकरांना उभं केल्यामुळे त्यांना सात आधी अतिरिक्त सात मतांची गरज लागणार आहे तर बघा आता मैदान सुरू झालेलं आहे उद्या विड्रॉल आहे अजून मैदान सुरू झालेलं नाही उद्या विड्रॉल आहे त्याच्यानंतर ही चर्चा